दलित वस्ती सुधार योजनेचा निधी इतरत्र वळवण्याचा आरोप आणि अखेर उच्च न्यायालयाने थेट हस्तक्षेप करत दिला निधी वितरणाला तात्पुरता स्थगन आदेश. आता जिल्हाधिकारी अकोलांना न्यायालयात शपथपत्र सादर करावा लागणार आहे. पण नेमकं काय घडलं आणि कुणावर ठपका ठेवण्यात आला हे पाहणं गरजेचं आहे. अकोला जिल्हा परिषदेअंतर्गत दलित वस्ती सुधारणा योजनेच्या निधीचा वापर इतर कामांसाठी वळवण्यात आल्याच्या प्रकरणावर अखेर उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने तात्पुरता स्थगित आदेश जाहीर केला आहे. यामुळे स्थानिक प्रशासनाला मोठा धक्का बसला असून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही कारवाई माजी समाज कल्याण सभापती सौ आम्रपालीताई खंडारे आणि काही सरपंचांनी दाखल केलेल्या याचिका क्रमांक दोन हजार चारशे तीन दोन हजार पंचवीस नंतर झाली. यामध्ये त्यांनी आरोप केला होता की दलित वस्ती योजनेसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मंजूर झालेला निधी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एका विशिष्ट पद्धतीत दोन वेगवेगळ्या इतिवृत्तांतात बदल करून इतरत्र वळवण्यात आला. ही कृती संपूर्णपणे नियमबाह्य आणि मागासवर्गीयांच्या न्यायहक्कांवर आघात करणारी असल्याचा मुद्दा मांडण्यात आला. ॲडव्होकेट आनंदराजन देशपांडे यांच्या युक्तिवादानंतर कोर्टाने निधीच्या वितरणावर तात्पुरता स्थगन आदेश दिला असून जिल्हाधिकारी अकोला यांना शपथपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. याचिकेत प्रतिवादी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री, समाज कल्याण विभागाचे सचिव, जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन समितीचे सचिव आणि अन्य अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. ही कारवाई आता दलित वस्ती योजनेसाठी राखीव निधीच्या वापरावर निगराणी, पारदर्शकता आणि नियमबद्धतेसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते.
नवबौद्ध अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकांचा विकास चोवीस पंचवीसचा जो निधी होता त्यानुसार समितीमध्ये ठराव घेण्यात आला आणि एकमताने ठराव पास करून निधीसाठी मागणी केलेली होती. नियोजन समितीमध्ये आदरणीय माननीय पालकमंत्र्यांनी परत सुधारित ठराव मागितल्यामुळे त्याला थोडं थांबवण्यात आलं आणि नंतर आदरणीय कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यांना संगमताने हा निधी परस्पर दुसरीकडे वरती केला.